रुग्णालयात आयसीयूची व्यवस्था आहे पण डॉक्टर नाही, त्याच्यामुळे हे हॉस्पिटल वापरलं वापरलं जाऊ शकत नाही. इतकी भीषण व्यवस्था मुंबईतली आहे. आणि मुंबईतल्या बातमीनंतर आता जाणार आहोत धुळ्यातली, कारण जिल्ह्यातून आंतरजिल्हा पाठोपाठ आता आंतरराज्य बस सेवा देखील सुरू झाली आहे. गुजरात राज्यासाठी आता एस टी बस इथून रवाना होतीये. प्रायोगिक तत्वावर सुरतसाठी ही बस सेवा सुरू करण्यात आली आहे आणि खबरदारीचा उपाय म्हणून एका बसमधून वीस प्रवासी आता प्रवास करतील. धुळे जिल्ह्यातल्या धुळे, दोंडाईचा, शिरपूर या तीन आगारातून आता बसेस सुटतील. गुजरात राज्यात जाणाऱ्या प्रवाशांना त्यामुळे हा दिलासा मिळालाय. प्रतिसाद कसा मिळतो यानंतर बस फेऱ्या वाढवल्या जातील. कोरोना संकटामुळे तेवीस मार्च पासून इथली बस सेवा बंद झाली होती आणि त्याचबरोबर मध्य प्रदेशकडे जाणारी बस सेवा देखील अजूनही बंद आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यातून आता आंतरराज्य एस टी बसेसना देखील सुरुवात होताना दिसली आहे आणि आंतरजिल्हा पाठोपाठ आता आंतरराज्य बस सेवा देखील सुरतसाठी ही एस टी रवाना होतानाची दृश्य आहेत धुळ्यातून आलेली. त्यामुळे गुजरातकडे जाणारी ही एस टी बस रवाना होतानाची ही दृश्य आपण बघतोय. साहजिकच नेमका प्रतिसाद कसा मिळतोय प्रवाशांचा यावर पुढची पावलं उचलली जातील. पण दीपक बोरसेंकडून अधिक माहिती घेऊयात. दीपक, पहिल्या दिवशी कसा होता प्रतिसाद? दीपक, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
हॅलो हॅलो.
दीपक, पहिल्या दिवशी कसा प्रतिसाद होता?
खरं तर तेवीस मार्च पासून खरं तर बस फेऱ्या बंद होत्या सर्वच महामार्गांवरती. मात्र आज पहिल्यांदाच तीन ते चार महिन्यानंतर पहिल्यांदाच धुळे आगारातून गुजरात राज्यासाठी बस सुरू होते, बस सेवा सुरू झालेली आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातून धुळे जिल्ह्यातून सर्वात अधिक बस फेऱ्या गुजरात राज्यात होत असतात, कारण की गुजरात आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती धुळे जिल्हा आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू असतात. मोठ्या प्रमाणात मागणी देखील आहे. आज पहिल्यांदाच या ठिकाणी बस सेवा सुरू झाली. पहिली बस सकाळी आठ वाजता धुळे आगारातून धुळे सुरत सुरू करण्यात आलेली आहे आणि पहिल्याच दिवशी खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी प्रवाशांचा बघायला मिळाला. साधारणतः एका बसमध्ये वीस प्रवासी असणार आहेत आणि पहिल्याच दिवशी संपूर्ण वीस प्रवासी या बसमध्ये उपस्थित होते. त्यामुळे निश्चितच आज पहिला दिवस होता आणि पहिल्याच दिवशी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये लवकरच गुजरात राज्यातल्या इतर ठिकाणी म्हणजे अहमदाबाद असेल, अंकलेश्वर असेल, बडोदा असेल या ठिकाणी देखील बस सेवा सुरू करण्याचा मानस या ठिकाणी परिवहन विभागाचा आहे आणि त्या अनुषंगाने त्यांच्या या ठिकाणी सगळं नियोजन करण्यात येत आहे. धुळे आगारातून म्हणजे धुळे जिल्ह्यातले जे तीन आगार आहेत त्यात धुळे, शिरपूर आणि दोंडाईचा या तिन्ही आगारातून आता बस सेवा सुरू करण्यात आली सुरतसाठी.
हम्म
त्यामुळे निश्चितच प्रवाशांना एक मोठा दिलासा मिळाला आहे.
धन्यवाद दीपक या माहितीबद्दल. आपण बघतोय की आंतरराज्य बस सेवा सुरू झाली आहे. सुरतसाठी आज सकाळी आठ वाजल्यापासून ही बस सेवा सुरू झाली आहे.